ही जी भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जी काय आघाडी आहे, महायुती आहे, यांचे चिंधड्या चिंधड्या होणार हे आम्ही यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे. त्यांच्या गावामध्ये ते हेलिकॉप्टरने गेलेले आहेत आणि हेलिकॉप्टरने जाणारा शेतकरी मुख्यमंत्री ह्या देशाला प्रथमच मिळालेला आहे. म्हणजे हेलिकॉप्टर काय, बग्गी काय, हे सगळं हायफाय शेती असलेले मुख्यमंत्री आणि त्या हायफाय शेतीमध्ये गेले, त्याच्यामध्ये नवल काय नाही आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचा खासदार म्हणून विनायक राऊत 1001% निवडून येतीलच, हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहेच. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा 25+ ते 30 एवढ्या जागा इंडिया आघाडीचे येतील आणि संपूर्ण देशामध्ये बहुमत इंडिया आघाडी नक्कीच प्राप्त करेल. अत्यंत दयनीय, अत्यंत दयनीय, ना घर का ना घटका असे होणार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मतदारांना फसवण्याचे धंदा चालू केलेला आहे, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांचे मनसुबे कदापि सफल होणार नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा मतमोजणीमध्ये इंडिया आघाडी सर्वात जास्त जागा मिळवलेला पक्ष असेल. माननीय संजय राऊत यांना किती नोटीस पाठवा, ज्यांनी ईडीच्या नोटीसीला कचऱ्याची टोपली दाखवली, इतरांच्या नोटीसीचं काय? रत्नागिरीमध्ये गुंतवणूकदारांची फसवणूक करणारं टोळकं हे मागच्या काही वर्षापासून अनेक वेळेला लोकांना फसवून गेलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे रत्नागिरीकरांना फसवणारी टोळकी रत्नागिरीलाच का जन्माला येतात, ती इथेच का कार्यरत असतात? आणि जर कोणी राजकीय नेत्यांनी त्यांना समर्थन केलं असेल तर त्याऐवजी त्यांनी आपली चूक सुधारावी आणि ह्या टोळक्याला जेरबंद करावं आणि त्यांच्याकडून संपूर्ण रक्कम वसूल करून रत्नागिरीकरांना द्यावी, अशी माझी इच्छा, सूचना आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेनेने 6 महिन्यापूर्वीपासूनच तयारी चालू केलेली आहे. पण त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या कडून सुद्धा ही जागा आपल्याला मिळावी अशा पद्धतीची मागणी आलेली आहे आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे आणि पक्षप्रमुख आणि पक्षाध्यक्ष नाना पटोले जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील. शिवसेनेला जरी जागा आली तर शिवसेनेकडून यापूर्वीच यंत्रणा प्रमुख म्हणून माननीय किशोर जैन यांना जबाबदारी दिली होती. त्यानंतर इतरही अजून 2 ते 3 उमेदवार इच्छुक आहेतच, त्यामध्ये कोणाला नक्की करायचे हे जबाबदारी ही पूर्णपणे माननीय पक्षप्रमुखांची ती अधिकार आहे, ते ज्याला उमेदवारी देतील त्याचं आम्ही काम करणार आहोत. पण त्याच शंभूराज देसाईंच्या खात्यामधले एक्साईज डिपार्टमेंटमध्ये होत असलेली जी काही हेराफेरी आहे आणि पुण्याचं सत्यानाश त्यांनी जो केलेला आहे पब मालकांनी आणि इतर एक्साईज डिपार्टमेंटच्या आशीर्वादाने, त्याचा आधी स्वच्छ शुद्धीकरण करा आणि मग इतरांना नोटीस द्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.